8, 9, 100, 105, 110 रुपये, 115 रुपये, 120 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 135 रुपये, 140 रुपये, 145 रुपये, 150 रुपये, 155 रुपये, 155 रुपये लाल ड्रॅगन. 155 रुपये, 160, 165, 170 रुपये, 170 रुपये, 170 रुपये, 170 रुपये लाल ड्रॅगन. 40, 150, 155, 160 रुपये, 160, 165 रुपये, 170 रुपये, 175 रुपये, 180 रुपये, 180 रुपये, 180 रुपये लाल ड्रॅगन. 155 रुपये, 160 रुपये, 165 रुपये, 165, 170 रुपये, 175 रुपये, 180 रुपये, 185 रुपये, 185 रुपये, 190 रुपये, 190 रुपये, 190 रुपये, 190 रुपये लाल ड्रॅगन. 75, 180, 185 रुपये, 185 रुपये, 190 रुपये, 195 रुपये, 195 रुपये, 200 रुपये, 200, 200 रुपये, 200 रुपये लाल ड्रॅगन.